तर खरं म्हणजे त्यांच्या बोलण्याचं विपर्यास झाला असं माझं मत आहे. एकतर माननीय हर्षवर्धन सपकाळ आमचे अध्यक्ष आहे आणि त्यांनी एक म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांपासून स्फूर्ती घेऊन ते परकीयांविरुद्ध लढले टिपू सुलतान. हे वाक्य पहिलं लक्षात घेतलं म्हणजे का त्या टिपू सुलतानांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मानलंय याच्यामध्ये. ही पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. परंतु दुसरा प्रश्न माझा असा आहे की भारतीय जनता पक्षाला या विषयावर बोलण्याचा अधिकार आहे काय? त्यांनी भगतसिंग कोश्यारी आपले राज्यपाल होते, त्यांनी काय तुलना केली होती छत्रपती शिवाजी महाराजांशी? त्यांना तर तुम्ही त्यांचा सन्मान केला, त्यांना पद्मभूषण केलं वाटतं. म्हणजे कशा करता छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी अवहेलना केली होती खरं म्हणजे त्यांनी, तर त्यांचं पद्मभूषण झाले ते. प्रशांत कोरटकर काय बोलले होते, सुधांशु त्रिवेदी काय बोललेले आहेत, आपण सगळे आठवा. श्रीपाद छिंदम काय, राहुल सोलापूरकर काय काय बोलले होते. आणि याच्यापेक्षा पलीकडे जाऊन तुमचा ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणपट्टीत जो पुतळा होता, वाऱ्यानं पडतो तो, आणि काय तो पुतळ्याची काय अवहेलना झाली? कुणी ह्या त्याच्यातले कोण आर्किटेक्ट, कोण बांधणारे, कोण कल्पक आणि कोणी भ्रष्टाचार केला याची चौकशी केली का तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतली श्रद्धा दाखवण्याचा खोटा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने करू नये. त्यांची कोणतीही श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांवर नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण वेळोवेळी त्यांनी अपमानच केलेला आपल्या सगळ्यांना दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यानं उडून जातो, त्यावेळेस का नाही तुम्ही निषेध केला त्याचा? त्यावेळेस का गप्प बसले? काय चौकशी केली? कोण आहे गुन्हेगार त्याचं? याचंही उत्तर मिळालं पाहिजे.
एकीकडे भाजपचे नेते म्हणतात की सपकाळांची जीभ छाटली पाहिजे, काळं फासणाऱ्यांना बक्षिसं ठेवलेत त्यांनी.
असं त्यांना काहीच अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांवर श्रद्धा दाखवण्याचा, तो अधिकार त्यांनी गमावलेला आहे. वेळोवेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत चुकीचे उद्गार काढलेले आहेत.
सर, एपस्टीन फाईलचे मुद्दा आता सध्या गाजत आहे आणि त्याच्यावर फार मोठ्या नेत्यांचे नाव येत आहे. काय म्हणणार आहात यावर सर?
नाही, आता आपण तर सर्वजण ऐकतोच आहोत, परंतु एपस्टीन फाईलनं काय कोणाचं बदनामी काय याच्यापेक्षा आमच्या शेतकऱ्याचं मात्र मोठं नुकसान त्या एपस्टीन फाईलनं केलेलं आहे.
America trade.
केवळ त्यामुळं अमेरिकेबरोबर करार करावा लागला आणि शेतीमालाचं शून्य ड्युटी बसणार आहे त्याच्यावर, आणि ते आवक अमेरिकेची होणार आहे. ते मोठाले श्रीमंत शेतकरी जे आहेत अमेरिकेतले, ते इथं काही शेती उत्पादनं पाठवणार आहेत. एपस्टीन फाईलना फार मोठा तोटा आमच्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांचा केला, ही वस्तुस्थिती आहे. आणि आमचं माल मात्र ते जात आणि 18% टॅक्स त्याच्या उलटा ड्युटी बसणार आहे. याच्यापेक्षा काय ती एपस्टीन फाईलचं काय, कोण राजीनामे देतंय, कोण गप बसून घेतंय, याच्यावर आम्हाला काय नाही. आमच्या शेतकऱ्याचं काय होणार, त्या एपस्टीनचा काही संबंध नसताना आम्हाला त्रास होऊन राहिला शेतकऱ्याला, ही वस्तुस्थिती आहे.